हॅलो, हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत आहात ना? असायलाच हवेत. तर इथे मी फळ्यांचे तुकडे दाखवत आहे तुम्हाला. तर एक आपल्याला हे बनवायचं आहे, काय बनवणार आहे ते पुढे तुम्हाला कळेलच. तर मी इथे फळ्याचे तुकडे कापून घेते आहे. मला जे देवाऱ्यासाठी स्पेशल वस्तू बनवायची आहे तेच तुम्हाला मी दाखवते आहे. आणि सगळं चिऊ आणि स्वामी झोपलेत म्हणून मला हे उद्योग करता येतात, नाहीतर ते जागे असल्यावर करता येत नाहीत. हे पहा कशी कट करते मी बसून. कट करायचे आहेत म्हणजे माप घेऊन, मेजर घेऊन, मेजरमेंट घेऊन कट करत आहे बरं का. मी ते असंच कट करत नाही आहे, मेजरमेंट वगैरे घेतलेला आहे. आणि मध्ये मध्ये पाणी पण भरत आहे, पाणी पण आलेलं आहे. आणि चिऊ झोपलेले आहेत दोघं, म्हणून माझे हे उद्योग चालू आहेत. पाणी पण का एकीकडे घरातलं काम पण चालू आहे आणि एकीकडे ते माझे रिकामे उद्योग पण चालू आहेत. शिव आणि स्वामी झोपलेत मस्त आरामात. एवढे फळांचे तुकडे वगैरे कट करून घेतलेले आहेत, मेजरमेंट करून वगैरे घेतलेले आहेत. तर मी ती वस्तू तुम्हाला बनवल्यावर जर दाखवेन. ती वस्तू बनवायला अजून भरपूर वेळ आहे. हे पहा, माझ्याकडं आपली इंचपट्टी असते ना आपली, ती ब्लाऊज पीस वगैरे कट करतो ते. मी शिवण क्लासला पण जायचे ना मध्ये मध्ये, तेव्हाची आहे ती इंचपट्टी. ते तिथे ठेवलेली होती ती, आता ती भरपूर कामावर येते बरं का ती इंचपट्टी वगैरे. आपल्याला इथं देवाऱ्यासाठी स्टेप बनवायचे आहेत. मी 4 स्टेप बनवणार आहेत. त्याच्यासाठी सर्व मॅनेज हे करत आहे, मेजरमेंट व्यवस्थित घेऊन मग ते कट करून घेत आहे. आणि आज इथे आमच्या इथे वाडीत उरूस आहे, वाडीचा उरूस आहे. भैरवनाथाची, भैरवनाथ म्हणते सॉरी, मारुती हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीलाच इथल्या वाडीचा उरूस असतो. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. हे पहा मी कसे उद्योग करत बसले. सगळे मुलं वगैरे झोपल्यावर म्हणलं रिकामा आहे तोपर्यंत त्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा, रिकाम्या वेळेचा सदुपयोग करून घ्यावा म्हणलं. मुलं झोपलेत, काही काम नव्हतं जास्त, फक्त जेवण बनवायचं होतं, म्हणून रिकाम्या वेळेचा सदुपयोग करून घ्यायला बसलेली आहे. तर इथं सगळं व्यवस्थित मेजरमेंट वगैरे कट करून घेतलेलं आहे, मेजरमेंट वगैरे घेऊन. आणि खरं सांगते, मी सुताराकडे गेले होते विचारायला, तर त्यांनी मला 1000 रुपये सांगितले बरं का, सगळ्या स्टेप वगैरे बनवून द्यायचं. तर मी म्हणलं हा, त्याला 1000 रुपये देण्यापेक्षा आपणच घरात कट करून आपणच खिळे ठोकून आणि ड्रिल करून घेतलेलं परवडलं. त्याला 1000 रुपये कुठले द्यायचे? माणूस इथे एक एक रुपयाला मोताज आहे आणि त्याला 1000 रुपये फुकटचे द्यायचे का? म्हणून मी घरातच स्वतः कट करायला लागले. त्यांना 2 मिनटं पण लागले नसते कट करून द्यायला, पण त्यांनी 1000 रुपये सांगितले. म्हणजे असं तो म्हणला की 1000 रुपये लागतील, एक चौरंग आणि हे बनवून द्यायला स्टेप. तर माझ्याकडे प्लायवूड होते, मी त्याला म्हणलं माझ्याकडे प्लायवूड आहेत, फक्त तुम्ही कट करून आणि फक्त खिळी ठोकून द्या. तर तो म्हणला की 1000 रुपये लागतील. म्हणून मग मी विचार केला की स्वतःच घरात बनवावा. चौरंग पण आहे, चौरंगाचं पण व्यवस्थित मेजरमेंट आहे, फक्त त्याला खालती पाय लावायचे आहेत, वरती हे आहे प्लायवूड आहे, फक्त खालती पाय कट करून लावायचे आहेत आणि हे स्टेप बनवायचे आहेत. चौरंगावर आपल्याला स्टेप ठेवायचे आहेत. हे सर्व माझी स्वामी पुण्यतिथीनिमित्त चालू आहे. स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त म्हणलं आपलं देवारा व्यवस्थित सजवून घ्यावा मस्तपैकी, म्हणून हे सर्व माझे आतोनात प्रयत्न चालू आहेत. तर माझे हे प्रयत्न तुम्हाला कसे वाटतात प्लीज कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. लोक बरोबर आपल्या कौशल्याचा फायदा उचलून घेतात बरं का. जिथं फायदा उचलून घ्यायला पाहिजे तिथे फायदा उचलून घ्यावा लागतो आणि जिथं आपल्याला फायदा सोडून द्यावा लागतो तिथे सोडून द्यावा लागतो तो. पण लोक असा विचार नाही करत की असं जाऊ दे बाबा, हे गरीब आहेत वगैरे, असं बरोबर फायदा उचलून घेतात. त्यांनी 1000 रुपये सांगितल्यावर मी तर हादरलेच. मग म्हणलं विचार केला की जाऊ दे, आपल्याकडे आहेत तर आपण घरीच करायचं. माझ्याकडे ही एक ब्लेड पण होता घरी माझ्याकडे ठेवलेला, मग त्याचाच यूज केला आहे. मग घरात ठेवलेल्याचा वापर केला व्यवस्थित. हे लाकडाचे तुकडे कापायला खूप असं म्हणजे मेहनत लागली आणि खूप उशीर लागला बरं का.
बघ चंद्र कसं येऊ लागलं हळूहळू वर. देखो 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 कैसा आ रहा है, देखो देखो देखो.
तुम्हाला आपल्याला व्हिडिओमध्ये लगेच दिसतं ते 2-3 मिनिटाचं काम, पण अख्खे 3 ते 3.5 तास गेलेत माझे त्या लाकूड कट करण्यामध्ये आणि खूप मेहनत पण लागलेली आहे.
हा बघ हळूहळू येते येते. हो तिथं तिथं येते.
खरंच हे बायकांचं काम नाही आहे बरं का लाकूड वगैरे कट करणं.
हा ते वळ बघ कसं येते हळूहळू हळू.
ते पुरुषांना जमतं, पुरुषांची ताकद असते ना तेवढी ती पुरुषांना जमतं बरोबर.
आमा मोठं झूम करावं.
काय करायचं, पुरुषांचं काम पण मलाच करावं लागत आहे. महात्मा गांधी का नाम मजबुरी का नाम महात्मा गांधी म्हणल्यासारखं काम आहे. इथं मी तुम्हाला टेरेसवर आलेले आहे दिवस मावळायला. लाईटीचा पोल आहे ना, लाईटीच्या पोलच्या वर बरोबर बघा ना तो असा छोटासा चंद्र आहे, तो हळूहळू हळू पूर्ण कसा निघत आहे बघा ना, कले कलेने कले कलेने कसा असा म्हणजे पूर्ण निघत आहे बघा.
अपने आप आ रहा है, देखो ना कैसा ऊपर.
हे पहा, एक मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण गोल झालं ते चंद्र. मी चिऊला आणि स्वामीला खेळायला वर आणलं होतं, तर बघितलं तर अरे चंद्रचं कले कलेने वर निघतोय.
ए श्वास ए तेरे भाई की मम्मी को बुला जा पहले, जा तेरे पहले मम्मी को बुला पहले, जा पहले पहले तेरे मम्मी को बुला केला.
हे पहा, हे पहा, मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते. माझ्या हातात चिऊ असल्यामुळे मग कॅमेरा थोडा हललेला आहे. तो बघा हळूहळू हळूहळू कसा वर निघत आहे पौर्णिमेचा चंद्र. पौर्णिमेची रात्र खरंच प्रकाशमय असते. इथं मी चिऊ आणि स्वामीला घेऊन वर टेरेसवर गेले होते. तर शेजारचा मुलगा एक नाही का असं वर टेरेसच्या भिंतीवर असं वाकून खाली बघण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्यामुळं मी त्याच्या मम्मीला म्हणलं की नाही का त्याच्या बहिणीला, तरी मम्मी को बुला केला म्हणून, तरी मम्मी को बुला केला आणि उसको बताती हूँ म्हणली.
आंटी, मैं जहाँ जाती हूँ वहाँ पर चल चल। आंटी, देखो, वो अकेले आया. उनको कोई नहीं बोला, वो अकेले आ गया, देखो.
अच्छा, उनको मम्मी के पता है कि हमारे बच्चा किधर गया ना गया.
जाने दो उसको, तो सिर्फ मोबाइल में ध्यान है.
मोबाइल में गिर जाएगा तो क्या बोलेगा?
बाई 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 बाई. व ते किती छान आहे बघ. चिव चिव, बघ बघ, वर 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 वर, ऊपर देखो, ऊपर. चिव चिव, तेव्हा तेव्हा चिमणा आहे बघ. वो ये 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 वो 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 नहीं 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 नहीं. ये इकडं, ये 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 ये. वाव वाव, छान छान. बाय बाय कर चिऊ. शिवांश, बाय बाय कर. आणि आणि आलं बघ, आणि आलं बघ, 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 आलं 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 आलं. Wow, beautiful, colourful. ये तू माझ्या मांडीवर ये, ये मांडीवर ये, ये मांडीवर. इकडून येतो, इकडून ये. असं बसू दे दादाला. धर चिमणी धरून बस मला. आणि येते वो वो. आणि गेले की रे, गेले की सगळे गेले. पडशील पिलू शिवांश.
आता आणि वाजते शिवांश, शिवांश वाजते. नीट धरून बस. मला मला धर पटकन, मला धर धर. मी आहे की, मी आहे की. वाव. चलो अंदर चलो, बस चलो बस.